नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत चिप्स. असं मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी काहीतरी एक टाइमपास म्हणून म्हणा, विकत्रेचे चिप्स वेपर्स तसले खाण्यापेक्षा कुरकुरे मुलांना असं घरच्या घरी करून दिलं ना ते खूप छान होतं. तर मग आता मी त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे, आपल्या ना एक वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलं आहे चाळून. हे घरीच बनवलेलं तांदळाचं पीठ आहे. आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार, जिरे 1 चमचा, तेल. आणि ज्या वाटीनं पीठ घेतले ना त्याच वाटीने 1 वाटी मी पाणी घेतले. आता हे पाणी ना मी गॅसवर गरम करायला ठेवणार आहे आणि पाणी उकळलं की त्यात हे जिरे, मीठ आणि तेल टाकणार आहे. आणि आणखीन दुसरं सामान जे लागणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर आपण जे 1 वाटी पाणी घेतले ना त्याला उकळी फुटलेली आहे. आता त्या पाण्यात ना मी एक अंदाजेच आपले एक अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे आणि एक पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेल टाकून घेते. आणि ह्याच्यातनं आता त्याला चांगली उकळी फुटली. आता मी गॅस बारीक करून ना जे आपण 1 वाटी हे घेतलं का तांदळाचं पीठ, ते पीठ ना मी थोडं थोडं करून ना असं ह्याच्यात टाकते, मिक्स करते आणि एका हाताने असे हलविते. आता मी गॅस ना बारीक करते, आपल्या गाठी होत्या पिठाच्या म्हणून, आणि असं उलटण्याने ना असं हलविते थोडं थोडं टाकून. मी गॅस कमीच केलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करते. आता तुम्हाला जर हे पीठ असं सुटकं सुट्टं वाटत असेल ना तरी नंतर मळल्यानंतर हे पीठ एकजीव होतंय. आणि आता ह्याच्या गॅस बारीक करून ह्याच्यावर झाकण टाकून मी ह्याला बारीक गॅसवर एक 2-3 मिनिट वाफ येऊन देते. आणि बारीक गॅसवर 2-3 मिनटं आणि नंतर गॅस बंद करून तसंच ते 5 मिनटं आणखीन राहून देते. म्हणजे एक 8 मिनिट गॅसवर, 3 मिनिट बारीक गॅसवर आणि गॅस बंद करून ती त्याची आतली वाफ आहे ना गरम आहे ना ते आतल्या आत पीठ ते जरा चांगलं शिजतं म्हणून परत 5 मिनटं असं मी हे झाकून ठेवते आणि 8 मिनटानंतर तुम्हाला उघडून दाखवते नंतर. तर बारीक गॅसवर 3 मिनिट आणि आपलं नंतर गॅस बंद करून तसंच ताट झाकून की नाही एक 6-7 मिनिट मी ठेवलं झाकून. आता ना तुम्ही असं हातात थंड झालं ना थोडं आणि तर गरम आहे तोपर्यंतच मी असं मॅशरनी किंवा आपल्या कशाने तरी आपल्या काय वाटीच्या खालच्या बुडाच्या साह्याने हे ना असं मॅश करून ताटात मळून घेते असं. आता हे असं वाटीच्या साह्याने मी असं ह्याला छान मळून घेते आणि जरा थंड हाताला लागण्यासारखं झालं की ह्याचा गोळा मळून आपलं चपाती कसं लाटतो तसं ह्याचे गोळे करून ह्याची चपाती लाटून घेते मी. एकदम पातळ चपाती लाटायची. आता 2-3 चपात्या होत्या.
तर आपल्या तेवढ्या एक वाटी पिठाच्या ना अशा 3 चपात्या होतील एवढे गोळे केलेत मी. आता ह्याच्याने आपली चपाती लाटली आणि चपात्या लाटते आणि नंतर आपले ह्याचे आपल्या हवे तसे चौकोनी त्रिकोणी तुम्ही असे चिप्स त्या आकारात शंकरपाळीसारखी सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी त्रिकोणी करते, मला तसे छान वाटतात. मी आता तुम्हाला चपाती लाटते आणि कशी कट करते ते नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ना असं लाटताना चपाती लाटताना त्याला असं वाटलं तर तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता खाली, पण माझं उकड एकदम छान झाली, मला काहीच तेल पीठ काहीच घेण्याची आवश्यकता नाही. असं नुसतीच आपली बिना काही पीठ घेता सुद्धा माझी चपाती चांगली लाटण्यात येत आहे. आता ना मी एकदम पातळ मी माझी चपाती लाटून घेणार आहे. आता ह्या तुम्हाला वाटेल कडेला चिरण्यावरण्या गेल्यात, तर त्या चिरण्यावरण्या गेल्या तरी काही हरकत नाही, आपण त्या कडेच्या कट करून टाकणार आहोत नंतर आपल्या चिरण्यावरण्या गेलेल्या. तर मी आता अशीच लाटून घेते आपली चपाती आणि ती चिरण्यावरने गेलेल्या दुसऱ्या चपातीत आपण त्या पिठात नंतर हे मिक्स करून घेऊ शकतो आपण. तर मी आता एकदम पातळ लाटते, मी पीठ पण घेतलं नाही. समजा पाण्याचं प्रमाण जर परफेक्ट घेतलं, एक वाटी पिठाला एक वाटी पाणी, तर तुमचं परफेक्ट उकड होती. जर पाणी कमी जास्त झालं तर मग घट्ट पातळ होऊ शकतं पीठ तुमचं. तुम्ही पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट घ्या. तर आपली चिप्स तळल्यानंतर ते फुगून येत आणि फुगले तर जर ते फुगले तर ते ना असे ही होतात, लूज पडतात, मग ते कडक राहत नाहीत कुरकुरीत. त्यासाठी मी काय केले, काटे चमचा घेतला आहे असा आणि त्या काटे चमच्याने आपल्या ह्या चपातीला ना असे वेजं पाडल्यावानी करायचं असं, म्हणजे आपले चिप्स आहेत ना फुगणार नाहीत, ते तसे चपटे राहतील आणि चपटे राहिले म्हणजे ते कडक होतील. म्हणून मी असे त्याला टोचा मारून घेते आपल्या काटे चमच्याने ते फुगू नये म्हणून. आणि आता ना मी टोचा मारून झाल्या त्या. आता हे जे कडला आपल्या चिरण्यावरनं गेलेत ना ते अशा सुरीच्या साह्याने किंवा तुमच्याकडे जर असं काही पिझ्झा कटर ते असेल ना किंवा ते शंकरपाळी कट करायचं यंत्र असेल तर तुम्ही त्यांनी काढू शकता. पण माझ्याकडे दोन्ही पण नाही, शंकरपाळी कटर पण नाही माझ्याकडे आणि पिझ्झा कटर पण नाही. मी सुरीने किंवा उलताण्यानेच करीत असते. तर मी असं जाताना ह्याचे हे चिरण्यावरने गेलेल्या ना काढून टाकते आपल्या उलटण्याच्या साह्याने आणि त्याला ना असे आता आकार देते. तर आता ह्याला ना मी असे आता मला त्रिकोणी ह्याचे काप करायचे आहेत म्हणून ना मी असे आधी असे उभ्या हे करून घेते एक रेषा देऊन आणि असे त्याचे त्रिकोणी काप करता यावे म्हणून असे आधी चौरस व्हावी अगोदर आणि नंतर त्याचे आपण त्रिकोणी कट करू शकतो. म्हणून उभे दिले कट, नंतर चौरस देते. साईडचे छोटे छोटे पार्ट आहेत ते आपण टाकून देऊ शकता. आणि असं उलताण्याच्या साह्याने ना मी असे त्याचे त्रिकोण व्हावे अशा प्रकारे प्रत्येक ह्याचे हे करते.
त्याला कट करते अशी, असं तुम्ही पाहू शकता. म्हणजे असं ना दिसायला पण छान दिसतं ते, म्हणून मी तसं करीत आहे. आणि जे छोटे चौरस आहेत किंवा जे कडेचे साईडचं आहे ते तुम्ही टाकून देऊ शकता. आणि पुढच्या ह्याच्यात पुढच्या ते लाटताना चपाती लाटताना त्यात तुम्ही ते ॲड करू शकता. असं हे असे यावे आपले. मी आता अशाच प्रकारे ना बाकीच्या दोन्ही पण ह्याचे कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आपण तेल कढईत गरम करायला ठेवलं आहे आणि आपले चिप्स पण सगळे लाटून कट करून झाले, तसे एवढे झालेत माझे तेवढ्या वाटीभर पिठाचे. आणि आता ना मी आपले वेपर्स त्यात चिप्स आपले त्यात टाकते. आणि मी आता तेल गरम झाले म्हणून गॅस मी कमीच केलेला आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे असं त्याचा कलर थोडा चेंज होऊस तर हे तळायचे आहेत. आणि ह्याला ना असं ते वरी येऊस तर अगोदर हलवायचं नाही आपण, जरा ते वरी आले का नाही नंतरच हलवायचे. आणि मी तेल थोडं टाकले म्हणून मी थोडे थोडेच टाकते आता. आणि लगेच हलवीत नाही ह्याला, जरासं मनाने वरी येऊन देते आणि वरी आल्यानंतरच त्याला असं मी हलवीते नंतर. आता तेलात टाकून ह्याला एक मिनटं झालेला आहे. आता मी हलवीते झाऱ्याच्या साह्याने त्याला खालीवर करते. आणि असं लो किंवा मीडियमवरच गॅस फक्त फुल करायचं नाही, मीडियमवर तुम्ही किंवा लो ह्याच्यावर असं ह्याला असं कलर थोडा ह्याचा चेंज होऊस तर तुम्ही ह्याला तळू शकता, म्हणजे हे कुरकुरीत होतात. तर मी ना एक पहिली बॅच काढली तळून, असा कलर येऊन द्यायचा आपल्या चिप्सला. दुसरी टाकली आणि वाटलंच तुम्हाला तेल थंड होत आहे तर तुम्ही गॅस कमी जास्त कमी जास्त करू शकता. जास्तच तेल थंड वाटलं तर तुम्ही फुल पण गॅस कधी करू शकता. फक्त दक्षता घ्या ते की फुल गॅसवर ते काय होईल की कलर येईल लाल आणि ते लूज राहतील, असं कडक राहणार नाहीत. म्हणून तुम्ही पाहू शकता असं हाताने हे केलं की ते कट करणं वाजलं पाहिजे, तर तुम्ही त्याचा आवाज पण पाहू शकता, असे कडक झाले पाहिजेत. म्हणून आपण दक्षता घ्या तळताना. आता मी अशाच प्रकारे सर्व चिप्स तळून घेते. तर आपल्या तेवढ्या पिठाच्या ना तळून एवढे चिप्स झाले तर तुम्ही पाहू शकता. तुम्ही कलर असंच काढा म्हणजे हे कुरकुरीत होते. तर तुम्ही पाहू शकता आपण हातावर घेऊन गरम येतं असं व्हावेत. आणि आता ना हे असे पण छान लागतात, पण तुम्हाला जर ह्याला आणखीन चटपटीत करायचं असेल तर ना एका भांड्यात ना तुम्ही असं लाल तिखट घ्या, असं कोरडंच, आणि मीठ, आणि तुमच्याकडे जर चाट मसाला असेल ना तर तुम्ही चाट मसाला घ्या. माझ्याकडे चाट मसाला नाही सध्या उपलब्ध, म्हणून मी ना धणेपूड घेतलेली आहे. आणि हे गरम आहे ना तोपर्यंतच ह्याच्यात मिक्स करायचं. आता हे ना तिखट ते हे असं कोरडंच मीठ हे सगळे कोरडंच मिक्स करायचं. आणि हे पण गरम आहे ना तोपर्यंतच हे पण ह्याच्यात मिक्स करायचं.
आणि त्याला असं लावून घ्यायचं, असं टॉस केल्याने असं करायचं. की गरम आहे ना तोपर्यंत त्याला मसाला चांगला कोट होतो आणि हे छान तुम्ही पाहू शकता याचा आवाज कसा येत आहे ते. हे असं. आणि हे ना असं मधल्या वेळेत कधी खायला चटपटीत बाहेरचे कुरकुरे ती मुलं आणतात ना, त्यापेक्षा ना हे असं घरी केलं ना तर कधी पण चांगलंच ना. आणि हे ना एक 15 ते 20 दिवस राहतं. हे ना पॅक बंद डब्यात ठेवायचं असं, मग हे लूज पडत नाही आणि मुलांना ज्यावेळेस खायला हवं ना त्यावेळेस हे तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला जर माझे हे तांदळाच्या पिठाचे चिप्स आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे हे तांदळाच्या पिठाचे चिप्स करून पहा, मुले खुश होतील.